आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी गुरुबाळ माळी मनापासून स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आहे. 20 तारखेला मतदान आणि 23 तारखेला मतमोजणी होईल. मतदानाची टक्केवारी आणि मतमोजणी दिवशी क्षणाक्षणाला लागणारे निकाल जर आपल्याला हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल, कारण निकाला दिवशी अगदी क्षणाक्षणाला कोल्हापूरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघातील निकाल महाधुरळा यूट्यूब चॅनलवर देण्यात येतील. त्याचं योग्य विश्लेषणही केलं जाईल. त्यामुळे आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते दाबा आणि सबस्क्राईब करा महाधुरळा. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील 3 मतदारसंघाचा नेमकं सध्याचं चित्र काय आहे या संदर्भात माहिती घेऊया. पहिला आहे शिरोळ. शिरोळमध्ये आता तिरंगी लढत अंतिम टप्प्यात आहे. महाविकास आघाडीचे गणपतराव पाटील महायुतीच्या पाठिंब्यावर महायुती पुरस्कृत स्वतंत्र उभारलेले राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा पक्ष आहे राजर्षी शाहू विकास आघाडी, म्हणजे महायुतीमध्ये आहेत पण दाखवायचा प्रयत्न नाही, त्यामुळे स्वतंत्र पक्षाच्या वतीनं हे मैदानात आहेत. आणि अंतिम क्षणाला महापरिवर्तन आघाडीच्या वतीनं उल्हास पाटील मैदानात उतरले आहेत. त्यामुळे इथं तिरंगी लढत आहे राजेंद्र यड्रावकर, गणपतराव पाटील आणि उल्हास पाटील यांच्यात. या मतदारसंघात थेट जातीय समीकरणावर ही निवडणूक होण्याची चिन्ह दिसत आहेत. लिंगायत, जैन, मराठा आणि इतर सगळे समाज या निवडणुकीत अधिक चर्चेला आहेत. म्हणजे विशिष्ट समाजाची मतं विशिष्ट व्यक्तीला अशी चर्चा आता या मतदारसंघात सुरू आहे. ही जाती समीकरणं ज्यांच्या पाठीशी ठामपणे राहतील त्यांचा विजय निश्चित होण्याची चिन्ह आहेत. पण तरीही मतदानाची संख्या भरपूर आहे. कोण कोणासोबत राहील हे अतिशय महत्त्वाचं आहे. राजू शेट्टी यांचा लोकसभेत झालेला पराभव आता विधानसभेला अधिक त्यांना पळायला लावणार आहे. त्यामुळे उल्हास पाटील हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेत मोठ्या प्रमाणात फूट पडलेली आहे. त्यामुळे उल्हास पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान आहे. दुसरीकडे यड्रावकर यांनी या 5 वर्षात प्रचंड कामं केली आहेत. त्या कामाच्या जोरावर ते मतदारांच्या समोर जात आहेत. आणि गणपतराव पाटील यांनी अतिशय चांगला कारखाना चालवला आहे. पारदर्शक कारभार आणि एकूण त्यांचा स्वभाव यामुळे त्यांचंही आव्हान मोठं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिरोळ मतदारसंघात तिरंगी लढत ही अतिशय चुरशीची झालेली आहे. जाती समीकरणावर या मतदारसंघाचा निकाल निश्चितपणे लागेल असं एकूण आत्ताचं चित्र आहे. दुसरा मतदारसंघ आहे हातकणंगले. इथंही तिरंगी लढत आहे. महाविकास आघाडीचे राजूबाबा आवळे आणि त्यांच्या विरोधात जनसुराज्य म्हणजे महायुतीच्या वतीनं जनसुराज्य पक्षाच्या चिन्हावर अशोकराव माने आपलं नशीब आजमावत आहेत. अशोकराव माने गेले 10 वर्षे या मतदारसंघासाठी पायाला भिंगरी लावून फिरतायत. या उलट राजूबाबा आवळे यांनीही 5 वर्षात अतिशय चांगलं काम केलेलं आहे, निधी भरपूर आणलेला आहे. या दोघांच्यात अचानक सुजित मिणचेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. खरं तर सुजित मिणचेकर हे 10 वर्षे आमदार होते, त्यामुळे या मतदारसंघात त्यांचा अतिशय चांगला संपर्क आहे. पण महाविकास की महायुती या दोन्हीकडे तिकीट न मिळाल्यामुळं त्यांनी परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं मैदानात ते उतरलेले आहेत. तिघांचाही या मतदारसंघात संपर्क चांगला आहे, त्यामुळं या संपर्काचा इथल्याही जाती समीकरणाचा फायदा कोणाला होईल हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण तिघही संपर्कात कमी नाहीत, कामात कमी नाहीत. त्यामुळं या मतदारसंघातले मतदार नेमकं कुणाला निवडणार हे आता 20 तारखेला निश्चितपणे कळेल. तिसरा मतदारसंघ आहे शाहूवाडी. शाहूवाडीतली निवडणूक ही पारंपरिक आहे. विनय कोरे विरोधात सत्यजित पाटील सरुडकर, म्हणजे गेले अनेक निवडणुका ह्या दोघांच्यात झालेल्या आहेत. विनय कोरे जनसुराज्यच्या वतीनं मैदानात उतरले आहेत. महायुतीचा त्यांना पाठिंबा आहे. महायुतीच्या सोबत राहत असताना त्यांनी 2 जागा पदरात पाडून घेतल्या, त्यामध्ये शाहूवाडी आणि दुसरा हातकणंगले, आणि शिवाय 2 मतदारसंघात त्यांनी मैत्रीपूर्ण लढत ही जनसुराज्यच्या वतीनं सुरू आहे. शाहूवाडी मतदारसंघाची लढत ही थेट शाहूवाडी विरोधात पन्हाळा अशीच असते. म्हणजे पन्हाळ्यात मताधिक्य कुणाला मिळते यावर निकाल बऱ्याच वेळा अवलंबून राहतो. शाहूवाडीत मताधिक्य घेण्याचा प्रयत्न सरुडकरांचा असतो आणि पन्हाळ्यात मताधिक्य घेण्याचा प्रयत्न हा कोरेंचा असतो. या दोन्ही तालुक्यात सर्वाधिक मताधिक्य ज्याला मिळतं तो विजयापर्यंत पोहोचतो. कारण पन्हाळा तालुक्यात जवळजवळ 1,44,000 मतं आहेत आणि शाहूवाडी तालुक्यात 1,62,000 मतं आहेत. दोन्हीकडं मतांची संख्या अधिक असली तरी महिलांची संख्या तब्बल निम्म्यावर आहे. त्यामुळं लाडकी बहीण योजना नेमकी कोणाला यामध्ये पावणार हे महत्त्वाचं आहे, कारण लाडक्या बहिणीचा योजनेचा सध्या महायुतीला मोठ्या प्रमाणात उपयोग होताना दिसतोय. दुसरीकडे सत्यजित पाटील लोकसभा निवडणुकीत अतिशय मोठी हवा त्यांनी केली होती. या मतदारसंघात विनय कोरे यांनी प्रचंड प्रयत्न केला तरीही सत्यजित पाटील यांना तिथं मताधिक्य मिळालं होतं. तेच मताधिक्य मिळवण्याचा प्रयत्न आजही सुरू आहे. विनय कोरे यांच्याकडे सहकारी संस्था आहे, जाळं आहे, त्यामुळं आणि विद्यमान आमदार असल्यामुळं कामही भरपूर आहेत, त्या जोरावर ते मतदारांच्या समोर जात आहेत. दुसरीकडे सत्यजित पाटील यांचा संपर्क शाहूवाडी चांगला आहे आणि लोकसभा निवडणुकीत त्यांनी हवा चांगली केली होती. हीच हवा आणि शिवाय स्वाभिमानी शेतकरी संघटनेने त्यांना पाठिंबा दिलेला आहे, त्याचाही त्यांना उपयोग होण्याची चिन्ह आहेत. रणवीर सिंग गायकवाड त्यांच्यासोबत आहेत. या उलट विनय कोरे यांच्यासोबत अमर पाटील आणि संजय करणसिंग गायकवाड ही दोन गोकुळचे संचालक आहेत. त्यामुळं या सगळ्यांची ताकद एकमेकांच्या विरोधात लागलेली आहे. म्हणजे कोरे यांच्या सोबत गायकवाड आणि अमर पाटील, तर दुसरीकडं सरुडकर यांच्यासोबत रणवीर सिंग गायकवाड यांच्याशिवाय अनेक नेते आहेत. अंतिम टप्पा आहे आता प्रचाराचा. दोघांनी प्रचंड ताकद लावलेली आहे. आता निकालाची उत्सुकता आहे. 20 तारखेला मतदान आणि 23 तारखेला मतमोजणी होईल, तेव्हा नेमका शाहूवाडी पन्हाळ्याचा आमदार कोण हे कळेल. या केवळ शाहूवाडी पन्हाळा नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रातील आमदार नेमका कोण हे जर तातडीनं कळायचं असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते आत्ताच दाबा आणि राजकारणातील अपडेट आपल्याला मिळवत राहा. कारण गेल्या 2 महिन्यात तब्बल 28 बातम्या ज्या खऱ्या ठरल्या, ज्या ब्रेकिंग न्यूज महाधुरळानं दिल्या, या सगळ्या बातम्या, या सगळ्या ब्रेकिंग न्यूज खऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळं अशाच ब्रेकिंग न्यूजसाठी आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.